महाविकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत अखेर तिन्ही पक्षांचं जागा वाटप निश्चित झालंय. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला सर्वाधिक 21, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 10 तर काँग्रेसला 17 जागा मिळाल्या आहेत. महाविकास आघाडीतल्या भिवंडी, सांगली या वादग्रस्त जागांवर तोडगा निघून काँग्रेसची नाराजी दूर केली जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण सांगली ठाकरेंकडे आणि भिवंडीची जागा शरद पवार गटाकडेच राहणार आहे, यावर आता शिक्कामोर्तबही झालंय. सांगली आणि भिवंडीच्या बदल्यात काँग्रेसला मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई उत्तर अशा 2 जागा देण्यात आल्याचं बोललं जात आहे. पण भिवंडी आणि सांगलीच्या बदल्यात मुंबईतल्या हरणाऱ्या जागा ठाकरे गटानं काँग्रेसला दिल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. या चर्चामध्ये किती तथ्य आहे? काँग्रेसला खरंच हरणाऱ्या जागा मिळाल्यात का? मुंबईत काँग्रेसला संपवण्याचा डाव खरंच आखला जातोय का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात उत्तर मुंबईच्या जागेबद्दल. उत्तर मुंबईच्या जागेवर कायमच भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना पाहायला मिळालाय. त्यामुळं महाविकास आघाडीत सुद्धा ही जागा काँग्रेसलाच मिळणार असं बोललं जात होतं. पण या जागेवर ठाकरे गटाकडूनही दावा करण्यात आला होता. अलीकडेच गोळीबारात हत्या झालेल्या अभिषेक घोसाळकर यांचे वडील विनोद घोसाळकर यांनी इथून प्रचाराला सुरुवातही केली होती. यावरून काँग्रेसच्या नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ठाकरे गटाला केवळ आपला बदला घ्यायचा आहे का, असा सवालही काँग्रेसकडून विचारण्यात आला. पण अखेर जागा वाटपात ही जागा काँग्रेसलाच सोडण्यात आली आहे. विनोद घोसाळकर यांच्यासह उत्तर मुंबईतले माझे सगळे शिवसैनिक काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील असं स्वतः उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत म्हटलं. पण असं असलं तरी उत्तर मुंबईची जागा काँग्रेसला अजिबातच सोपी नाहीये. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ भाजपचा पारंपरिक गड आहे. इथली गुजराती मतं कायमच भाजपच्या पारड्यात पडल्याचा इतिहास आहे. गेले 2 टर्म इथले भाजपचे खासदार गोपाळ शेट्टी इथून विक्रमी मतांनी विजयी झालेत. यावेळी भाजपनं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी देत गुजराती कार्ड खेळल्यामुळं भाजपसाठी ही निवडणूक सोपी झाल्याचं बोललं जातंय. पण दुसरीकडं काँग्रेसला मात्र अजून इथे उमेदवारच मिळत नाहीये. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसनं इथून उर्मिला मातोंडकर यांना उमेदवारी देऊन सेलिब्रिटी कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांचा तब्बल 4.5 लाख मतांनी पराभव झाला. ही जागा लढण्यासाठी काँग्रेसमध्येही 2 गट असल्याचं बोललं जातं. इथली सामाजिक समीकरणं भाजपच्या बाजूने असल्यामुळं ही जागा घेण्यासाठी काँग्रेसचा एक गट इच्छुक नसल्याचं कळतं. काँग्रेसनं इथून कोणत्याही हालचाली सुरू केलेल्या नाहीत. त्यामुळं काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांमध्ये ही जागा आपण हरणार अशी भावना असल्याचं चित्र आहे. पण या उलट उत्तर मुंबईमध्ये ठाकरे गटाचे विनोद घोसाळकर उभे राहिले असते तर त्यांच्या पाठीशी मुलाच्या हत्येमुळं सहानुभूतीची लाट उभी राहिली असती. अलीकडेच घोसाळकर आणि त्यांच्या सून तेजस्वी घोसाळकर यांनी पत्रकार परिषद घेत अभिषेक घोसाळकर हत्येचा तपास सरकारकडून योग्य प्रकारे होत नसल्याचे आरोप केले होते. तसंच या मतदारसंघात मराठी मतांचा टक्काही जास्त असल्यामुळं गोयल विरुद्ध घोसाळकर असा मराठी विरुद्ध गुजराती सामना होऊन त्याचा घोसाळकरांना फायदा झाला असता. पण ठाकरेंनी ही जागा काँग्रेसला सोडल्यामुळं उमेदवार ठरवण्यापासून काँग्रेसला इथे सुरुवात करावी लागणार आहे. त्यातच ठाकरेंची या मतदारसंघातली ताकदही मर्यादित आहे.
घोसाळकरांनी प्रचार सुरू केलेला असतानाही ही जागा काँग्रेसला दिल्यामुळं त्यांचे समर्थक आणि ठाकरे गटाचे शिवसैनिक काँग्रेसच्या उमेदवाराला किती मदत करणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. म्हणूनच ठाकरेंनी काँग्रेसला हरणारी जागा दिल्याचं सांगितलं जातं. आता बोलूयात उत्तर मध्य मुंबईच्या जागेबद्दल. उत्तर मध्य मुंबई लोकसभेतही काँग्रेस अजून उमेदवाराची चाचपणी करतोय. 2009च्या लोकसभेला उत्तर मध्य मुंबईतून निवडून आलेल्या प्रिया दत्त यांनी यावेळी इथून निवडणूक लढवण्यास नकार दिल्याचं समजतं. सुरुवातीला दक्षिण मुंबईची जागा शिवसेनेला सोडण्यात आल्यामुळं तत्कालीन काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी इथून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. पण आता ते शिंदे गटाचे राज्यसभा खासदार आहेत. या मतदारसंघात मुस्लिम आणि ख्रिश्चन मतं निर्णायक ठरत असल्यामुळं इथे उमेदवार देताना धार्मिक समीकरणंही विचारात घ्यावी लागतात. इथल्या सेलिब्रिटी आणि मुस्लिम समुदायात चांगला दबदबा असलेले काँग्रेसचे माजी आमदार बाबा सिद्दीकी आता अजित पवार गटात गेलेत. त्यामुळं काँग्रेसकडून माजी आमदार नसीम खान, विधान परिषदेचे आमदार भाई जगताप यांची नावंही चर्चेत आहेत. पण ठाकरेंचा मातोश्री बंगला याच मतदारसंघात येत असल्यामुळं इथून इतर समाजाचा उमेदवार दिला तर मराठी मतदार नाराज होण्याची ठाकरे गटाला भीती आहे. त्यामुळे इथून मराठी उमेदवार असावा अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात येत असल्याचं कळतं. त्यामुळं उत्तर मध्य मुंबईतही उमेदवार कोण द्यायचा हाच काँग्रेससमोर मोठा पेच आहे. आता उत्तर मध्य मुंबईत ठाकरे गटाची म्हणावी तशी ताकद नाहीये. मतदारसंघातल्या 6 पैकी फक्त कलिना विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे एकच आमदार आहेत. शिवसेना भाजप युतीत ही जागा कायमच भाजपला सुटल्यामुळं उत्तर मध्य मुंबईत ठाकरे गट संघटनात्मक पातळीवरही फारसा भक्कम नाही. तसंच ठाकरेंकडेही या जागेसाठी तगडा उमेदवार नसल्यामुळं ही जागा घेऊन ठाकरे गटाला हरण्याचीच भीती जास्त होती. म्हणूनच काँग्रेसच्या पारड्यात ठाकरे गटानं हरणारी जागा टाकल्याची शक्यता वर्तवली जाते. काही दिवसांपूर्वी संजय निरुपम यांनी ठाकरे गट मुंबईत काँग्रेसला संपवत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. नुकतेच शिंदे गटात प्रवेश केलेले काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनीही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ही जागा आपली आहे हे सांगण्यासाठी रक्त सांडावं लागत असून काँग्रेस उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात काम करत असल्याचा आरोप केला. आता बघायला गेलं तर शिवसेना भाजप युतीतही मुंबई उत्तर आणि मुंबई उत्तर मध्य ह्या जागा भाजपच्याच वाट्याला येत होत्या. त्यामुळे मुंबईत ठाकरे गटाला फार मोठा त्याग करावा लागलेला नाहीये. या उलट मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम या हक्काच्या जागा ठाकरे गटाला सोडून काँग्रेसला मुंबईत 6 पैकी फक्त 2च जागांवर समाधान मानावं लागतंय. मुंबई दक्षिण मध्यमध्ये काँग्रेसकडं धारावीच्या आमदार वर्षा गायकवाड यांच्यासारखा प्रभावी चेहरा असतानाही ठाकरे गटानं या जागेवरचा आपला हट्ट सोडलेला नाहीये. त्यामुळे वर्षा गायकवाड ही नाराज होण्याची शक्यता आहे. आता मुंबईतल्या 4 जागांवर ठाकरे गट आपली ताकद राखून असल्यामुळं इथे ठाकरे गटाला जिंकून येण्याचा विश्वास आहे. त्यामुळंच या जागांवरचा आपला दावा ठाकरेंनी कायम ठेवला. तर ज्या जागांवर खात्री नव्हती, ज्या जागा आपल्या वाट्याच्या नव्हत्याच, त्या जागा ठाकरे गटानं काँग्रेसला दिल्या आणि हक्काच्या जागा मात्र घेतल्या. यामुळं काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे.
त्यामुळे येत्या काळात काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणावर आउटगोईंग होण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे महाविकास आघाडीत ठाकरे गट काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न करत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट मुंबईत काँग्रेसला संपवतोय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.